वाहन अनेक द्यायचे राजे रजवाडे. महादेवराय प्रत्यक्ष भेटीला आला, स्वामींनी सगळं नाकारलं, त्याला भेट सुद्धा दिली नाही. असे स्वामी नंतर मग नागदेवाचार्यांची भेट झाली, ती सुद्धा सिन्नरला. नाशिकचं महत्त्व लक्षात घ्या आपलं. पंथाचे आद्य आचार्य, त्यांना परमेश्वर भेटायचा होता. कुठे भेटला? इतर जिल्ह्यात नाही भेटला, तो भेटला नाशिक जिल्ह्यात. कुठे भेटला? सिन्नरला. त्यांना तेव्हा तिथे स्वामीचं पहिलं दर्शन झालं. 6 वेळा भेट झाली आणि 7व्या वेळा खडकुलीला त्यांनी पंथामध्ये प्रवेश केला. तिथे पूर्वार्ध संपला, उत्तरार्ध सुरू झाला. पण या काळात स्वामींची सेवा कोण करत होते? स्वामींची सेवा करायच्या प्रत्यक्ष बाईसा. 24 तास स्वामींच्या सेवेत, रात्रंदिवस. स्वामींच्या शिवाय त्या माऊलीला दुसरं काही सुचत नव्हतं. स्वामींचं भोजन, स्वामींची निद्रा, कपडे, सगळं सगळं. कपाळाला लावण्याचा टिळासुद्धा बाई स्वतः आपल्या हाताला लावायच्या. ऊर्ध्व पौंड्र. प्रातः पूजा अवसर वाचा, मध्यान्ह पूजा अवसर वाचा, सायं पूजा अवसर वाचा, हे सगळं सगळं वर्णन त्याच्यामध्ये मी जे सांगतो ते.